श्री सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 261. जरी माझी कोणी कापितील मान, तरी नको आन वदो जीवे. जरी माझी कोणी कापतील मान, तरी नको आन वदो जीवे. सकळा इंद्रिया हे माझी विनंती, नका होऊ परती पांडुरंगा. सकळा इंद्रिया हे माझी विनंती, नका होऊ परती पांडुरंगा. अनिकाची मात नायकावी कानी, अनिका नयनी न पाहावे. अनिकाची मात नायकावी कानी, अनिका नयनी न पाहावे. चित्ता तुवा पायी राहावे अखंडित, होऊनी निश्चित एकविध. चित्ता तुवा पायी राहावे अखंडित, होऊनी निश्चित एकविध. चाला पाय हात हेची काम करा, माझ्या नमस्कारा विठोबाशी. चाला पाय हात हेची काम करा, माझ्या नमस्कारा विठोबाशी. तुका म्हणे तुम्हा भय काय करी, आमुचा कैवारी नारायण. तुका म्हणे तुम्हा भय काय करी, आमुचा कैवारी नारायण. अर्थ स्वतःबद्दल महाराज काही नियम घालून घेत आहेत. ते हे म्हणतात, हे जिव्हे, माझी कोणी मान कापली तरी तू पांडुरंगावाचून दुसरे काही बोलू नकोस. सर्व इंद्रियांना माझी विनंती आहे की तुम्ही पांडुरंगाला विन्मुख होऊ नये. माझ्या कानांनी पांडुरंगाशिवाय इतरांच्या कथा ऐकू नयेत आणि माझ्या डोळ्यांनीही दुसरा कोणाला पाहू नये. माझ्या चित्तात तू सर्व चिंता टाक आणि सर्व काळ पांडुरंगाच्या चरणी एकाग्र होऊन राहा. अहो हातापायांनो, तुम्ही माझ्या विठोबास नमस्कार करा आणि त्याच्याकडेच चालत राहा. मग तुम्हाला का भय कसले राहणार आहे, कारण आमचा कैवारी नारायण आहे. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 262. करीसी ते देवा करी माझे सुखे परी मी त्यासी मुखे न म्हणे संत. करीशी ते देवा करी माझे सुखे परी मी त्यासी मुखे न म्हणे संत. जया राज्यद्रव्य करणे उपार्जना वंशदंभ माना इच्छे झाले. जया राज्यद्रव्य करणे उपार्जना वश दंभ माना इच्छे झाले. जगदेव परी निवडीन निराळे ज्ञानाचे आंधळे भारवाही. जगदेव परी निवडीन निराळे ज्ञानाचे आंधळे भारवाही. तुका म्हणे भय न धरी मानसी ऐशियाचे विषे करिता दंड. तुका म्हणे भय न धरी मानसी ऐसियाचे विषे करिता दंड. करीशी ते देवा करी माझे सुखे परी मी त्यासी मुखे न म्हणे संत. अर्थ तुकाराम महाराज भगवंताशी बोलत आहेत. हे देवा, तू माझी कशीही वासलात लाव, पण काही लोकांना मी मुखाने संत म्हणू शकणार नाही. ते लोक राज्य आणि द्रव्य मिळविण्याकरता यज्ञ करतात, दांभिक आहेत आणि त्यांना मान हवा असतो. देव सर्व जगात भरलेला आहे हे जरी खरे असले तरी त्यांना मी वेगळंच काढीन. हे ज्ञानाचे अंध झालेले भारवाही आहेत. यांना शिक्षा करण्याविषयी मी मनात जरासुद्धा भय धरणार नाही. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 263. मानाविती ऐसे आयकतो संत न देखिजे होत डोळा कोणी. मानाविषी ऐसे आयकतो संत न देखिजे होत डोळा कोणी. ऐशियाचा कोण मानितो विश्वास निवडे तो रस घाई डाई. ऐशियाचा कोण मानितो विश्वास निवडे तो रस घाई डाई. पर्जन्याचे काळी ओहोटाची नद ओसरता बुंद न थारेची. पर्जन्याचे काळी वाहुळाचे नद ओसरता बुंद न थारेची. हिऱ्याऐशा गारा दिसती दुरून तुका म्हणे घन न भेटे तो. हिऱ्याऐशा गारा दिसती दुरून तुका म्हणे घन न भेटे तो. म्हणविती ऐसे ऐकतो संत न देखिजे होत डोळा कोणी. अर्थ. स्वतःला संत म्हणवून घेणाऱ्या लोकांबद्दल महाराज म्हणतात, कित्येक लोक दुसऱ्याकडून स्वतःला संत म्हणवून घेतात असे मी ऐकतो, पण असे कोणीही प्रत्यक्ष संत दिसत नाही. अशा लोकांचा विश्वास कुणी धरावा? अनेक प्रकारच्या दुःखात आणि संकटात ज्यांची शांती बिघडत नाही तेच खरं संत म्हणावे. पावसाळ्यात ओढे पुरामुळे नदीसारखे फुललेले दिसतात, पण थोड्याच काळाने ते ओसरून गेल्यावर तेथे एक थेंबही उरत नाही. गारगोट्या दुरून हिऱ्याप्रमाणे चमकतात व त्या हिरेच आहेत असे भासते, पण ते कोठपर्यंत तर त्याच्यावर घनाचा धाव पडला नाही तोपर्यंत. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 264. अतिवादी लावी एका बोट सोंग दावी. अतिवादी लावी एका बोट सोंग दावी. त्याच्या बहुरूपी नट नव्हे वैष्णव तो चाट. त्याच्या बहुरूपी नट नव्हे वैष्णव तो चाट. प्रतिपाडी वाळी एका पूजी एका छडी. प्रतिपादी वाळी एका पूजी एका छडी. तुका म्हणे नाही भूतदया ज्याचे ठाई. तुका म्हणे नाही भूतदया ज्याचे ठाई. अतिवादी लावी एक बोट सोंग दावी. त्याच्या बहुरूपी नट नव्हे वैष्णव तो चाट. अर्थ. आपण वैष्णव आहोत असे ढोंग करणाऱ्या माणसांबद्दल महाराज म्हणतात, एक मनुष्य कपाळाला उभी काळी रेघ लावून आपण वैष्णव आहोत असे सांगत सुटतो. वादविवादही करतो, पण तो खरा वैष्णव नव्हे. तो चाबट आहे. त्याचा तो वेश बहुरूप्यासारखा खोटा आहे. अहो, तो एकाची स्तुती करतो तर दुसऱ्याचा धिक्कार करतो आणि एकाला पूजनीय मानतो तर दुसऱ्याला छळतो. वैष्णव तर सर्वांशी समान वागतात. त्यांच्या ठिकाणी भूतदया नसते. वैष्णव तर भूतदयेने परिपूर्ण असतात. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 265. पोटाचे ते नट पाहो नये छंद, विषयाचे भेद विषयरूप. अर्थी परमार्थ कैसा घडे सखे, चित्त लोभी फिके सोंग वाया. पोटाचे ते नट पाहो नये छंद, विषयाचे भेद विषयरूप. अर्थी परमार्थ कैसा घडो सखे, चित्त लोभी फिके सोंग वाया. देवाचे चरित्र दाखविती लीळा, लाघवाच्या कळा मोहावया. देवाचे चरित्र दाखविती लीळा, लाघवाच्या कळा मोहावया. तुका म्हणे चेते राहे अभिलाष, दोघा नरकवास सारखाची. तुका म्हणे चेते राहे अभिलाष, दोघा नरकवास सारिखाची. तुकाराम महाराज विषयासक्त माणसाचे दोष सांगतात. ते म्हणतात, लोक नाटकात स्त्री पात्र आणि पुरुष पात्र यांची सोंगे पोटाकरता घेतात. ते विषयरूप व विषयाचेच प्रकार असल्यामुळे ते वेष पाहू नयेत. जेथे द्रव्य मिळवण्याचेच उद्देश आहे तेथे परमार्थ कसा घडेल? नटाचे चित्त लोभाने भिकारी झालेले असते. म्हणून त्याने जरी देवाचे सोंग घेतले तरी ते व्यर्थ आहे. असे लोक प्रेक्षकांना मोहित करण्याकरता देवाचे खोटे सोंग आणि चरित्र दाखवतात. त्यांचे चातुर्य व्यर्थ असते. खरे म्हणजे अशी नटे दाखवणारे व ती पाहणारे दोघांचाही भाग्यात मेल्यानंतर नरकवासच आहे. तुकाराम महाराज की जय. पंढरीनाथ महाराज की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.